बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका थांबायला तयार नसून पिंपरखेड गावातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. घरातील अंगणामध्ये खेळत असलेल्या शिवन्या बोंबे या लहान मुलीवर बिबट्याने हल्ला केला आणि या हल्ल्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरावर शोकाची गडद छाया पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवन्या बोंबे ही आपल्या घराच्या अंगणामध्ये असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक तिच्यावर झडप घातली आणि तिला जवळच्या ऊस शेतामध्ये ओढत नेले. हा प्रकार लक्षात येताच शिवन्याच्या कुटुंबियांनी तातडीने आरडाओरडा केला. यानंतर बिबट्याने त्या ठिकाणावरून पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेतील शिवन्याला तातडीने उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आणण्यात आले. शिवन्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले असले तरी डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला मृत घोषित केले. बिबट्याच्या या जीवघेण्या हल्ल्यांमध्ये निष्पाप शिवन्याला आपले प्राण गमवावे लागले. या घटनेची माहिती मिळताच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन घटनेची माहिती घेतली आणि शोकाकुल कुटुंबियांचे सांत्वन केले. बिबट्यांचे हल्ले वारंवार होत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. वनविभागाने यावर तातडीने उपाययोजना करून पिंजरा लावून नरभक्षक बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी नागरिक आणि ग्रामस्थ तीव्रतेने करत आहेत.
शैलेश अरुण बोंबे.
राहायला कुठे तुम्ही?
पिंपरखेड.
काय घटना घडली होती?
माझी मुलगी एक 5.5 वर्षाची, ती तिच्या बाबाला पाणी आणि टोपी घेऊन चाललेली.
कुठं चालले होते?
पाणी आणि टोपी घेऊन चाललेली. घराच्या पाठीमागे लेवल चालली होती. तर तिथे चालली होती टोपी आणि बाबाला पाणी घेऊन. 2 मिनटं फक्त माझ्यासोबतच होती ती. गायांना खायला आणत होतो मी, माझ्यासोबत होती. मग मला म्हणली, मी तुमच्यासोबत घरी येते, टोपी आणि पाणी घेऊन JCBमध्ये जाऊन बसते. तर मी म्हटलं, मी येतो, आंघोळ करून आलो, तुझा पुढं. तर मी पाणी उतरत होतो. 2 मिनिटाच्या अंतरात मला आवाज आला, ते मागून ओरडत ओरडत आले ते लोक, त्याचे बाबा ते.
आणि तुम्ही जेव्हा मुलीवर हल्ला केला तेव्हा तुम्ही कुठे होते?
मी घरामध्ये होतो. ते तिच्या बाबाने पाहिलेलं, तिच्या बाबाने सोडवलेलं ते.
बाबांनी सोडवलं?
हो.
बाबा कुठे जातात?
असतील बाहेर.
बाहेर असते. मुलीचं नाव काय?
शिवन्या.
शिवन्या. आडनाव?
बोंबे.
बोंबे. पिंपरखेडला राहणार.
पिंपरखेड.
आज सकाळी 8:30 वाजता पिंपरखेड या गावामध्ये बोंबे कुटुंबीय, त्यांचं शेतामध्येच घर आहे आणि घराच्या बाहेरच ऊस लागवड झालेली आहे. एक लहान मुलगी आजोबाबरोबर आजोबाच्या पाठीमागं जात होती. त्यावेळेला बिबट्याने अचानक हल्ला केला आणि त्या मुलीला घेऊन ऊसामध्ये लपला. मानेवरच हल्ला झाल्यामुळं ती मुलगी जास्त वेळ तग धरू शकली नाही. आईवडिलांनी, नातेवाईकांनी तिला वाघाला हे करून घाबरून मुलीला ताब्यात घेतलं आणि तातडीने कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता गाडी करून इथं आणलं. इथे येताना रस्त्यावरून त्यांनी मला फोन केला आणि मी इथल्या हॉस्पिटलमध्ये संबंधित डॉक्टरांशी बोलून तयारी करून ठेवली होती. मुलगी इथं आली आणि डॉक्टरनं पाहिलं तर त्या मुलीचा जीव ऑलरेडी गेला होता. ह्या अशा दुर्दैवी घटना शिरूर तालुक्यातल्या काही ठराविक गावामध्ये, जांबूत असेल, सरदवाडी असेल, पिंपरखेड असेल, काठापूर असेल, ह्या ठिकाणी सातत्यानं होत आहे. गेल्या वर्षा 2 वर्षात ह्या दोन गावात, पिंपरखेड आणि जांबूत या दोन गावात 7 मृत्यू घटना घडलेल्या आहेत. जुन्नरचं आपल्याला माहिती आहे, आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा ह्या घटना आहेत. वन खातं म्हणतं की त्याच्या परीने ते उपाययोजना करतात. उपाययोजना कुठल्याही होत नाही, परंतु बिबट्यांची संख्या वाढत चालली. हे जे 4 वर्षापूर्वी 500 बिबटे होते ह्या परिसरामध्ये आपल्या वनक्षेत्रात, ती संख्या आज हजाराच्या वर गेलेली आहे. सरकार तिथं दिल्लीमध्ये कायदे करतात. हे जी पर्यावरणवादी असतील की मानवतावादी असतील, त्यांनी कायदे करायचे. त्यांच्या त्या प्राण्यांना जीवदान देण्यासाठी आम्हाला आमच्या माणसाचे बळी द्यावे लागतात. ही अतिशय दुर्दैवी. हा कुठला कायदा, हे कुठलं नियम, हे कुठलं पर्यावरण? ह्या पर्यावरणवाद्यांना मला सगळ्यांना सांगायचं की आम्हाला जगू द्या. तुम्हाला बिबट्यांचं प्रेम असेल तर ते दिल्लीमध्ये घेऊन जा, मुंबईमध्ये घेऊन जा आणि कुशाल त्यांच्याबरोबर खेळा. परंतु आमचे गोरगरिबांचे जीव जातात इथं, शेतकरी कुटुंबातले महत्त्वाचे व्यक्ती जातात. लहान मुलगी आज 5.5 वर्षाची मुलगी खेळत होती, निरागस चेहऱ्याची मुलगीचा जीव आज गेलेला आहे. खूप अतिशय वाईट वाटतं आहे, खूप खेदजनक घटना आहे.
दादा, तालुक्यामध्ये रोज अशा 3 घटना घडतात, 2 घटना घडतात, कालही 3 घटना घडल्या, त्या आधी रोज अशा बातम्या येतात. काय याचे उपाययोजना काय करायला लागेल?
उपाययोजना याच्यासाठी लॉंग टर्म म्हणजे नसबंदी करणं, परंतु नसबंदीच्या विरोधामध्ये कायदा असल्यामुळं सरकार त्याला हात पण लावत नाही. इथून बिबट्याचं बिबट प्ररक्षण क्षेत्र जुन्नरला बिबट सफारी पार्क आहे, ती नुसती कागदावरची योजना आहे. 3 वर्षापूर्वी म्हणजे मला आठवतं 2023ला मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळचे 15 सप्टेंबर 2022ला त्यांच्याबरोबर बैठक घेतली होती. म्हणजे आता 3 वर्षाच्या वर होऊन गेल्या. त्यांनी आदेश दिले, परंतु फॉरेस्ट खात्यांनी त्यांची जी ऑफिशियल कारवाई आहे, जागा ताब्यात घेणं, ते करणं वगैरे या सगळ्या गोष्टीला वेळ लागला आहे. आज जे बिबट सफारीचा प्रकार आहे ते सुप्रीम कोर्टाच्या अंतर्गत असलेली ही जी कमिटी आहे त्या कमिटीकडं हे प्रपोजल गेल्या 1.25 वर्षापासून दिल्लीमध्ये प्रलंबित आहे. मग काय करायचं? लोकांच्या जीवाची पर्वा नाही, त्यांना कमिट्या म्हणजे नुसत्या कमिट्या, फॉर्मॅलिटी सगळ्यामुळं लोकांचा जीव जातो.
शरद.